नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपल्याला सर्वात महत्त्वाच्या टॉपिकवरती चर्चा करणार आहे की आज किंवा उद्यापर्यंत round M C C all India कोट्याचा डीम्डसाठीचं choice फिलिंगसाठी आपल्याला वेळ वाढवून मिळालेला आहे. वास्तविक पहिल्या राऊंडमध्ये जो कट ऑफ लागलेला आहे तो थोडासा डीम्डचा हायर साईडनं लागला आहे, कारण प्रत्येक वेळी डीम्ड कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी पहिल्यांदा सुरू होतं आणि बऱ्यापैकी अंदाज लागत नसतो, त्यामुळं नंतर पहिला राऊंड आपल्या स्टेट काउन्सिलिंगचा प्रोसेसचा होतो आणि यावर्षी थोडासा हायर साईडने सगळे मार्क्स मिळाल्यामुळे डीमचा सर्वात जास्त हायर साईडने रिझल्ट लागलेला दिसला आपल्याला. वास्तविक पाहता आपल्याला जर याच्या संदर्भामध्ये कुठल्या कॉलेजमध्ये सेकंड राऊंडमध्ये डीम्ड कॉलेजेसमध्ये की ज्या ठिकाणी आपल्याला सर्व साधारणपणे ॲडमिशन घ्यायचं असतं अशा काही कॉलेजेसमध्ये आपला कट ऑफ वरती जाऊ शकेल किंवा खाली जाऊ शकेल या संदर्भात मी तुम्हाला थोडीशी चर्चा करण्यासाठी तुमच्यासमोर आलो आहे. म्हणजे आजचा जो विषय आहे तो expected cut off in round two in deemed university, जे काय प एक आता सत्तावन्न युनिव्हर्सिटी झालेत संपूर्ण भारत देशामध्ये, त्या सत्तावन्न युनिव्हर्सिटीमध्ये महाराष्ट्र आणि त्याच्या परिसरामध्ये आपले विद्यार्थी जे ॲडमिशन घेण्यासाठी जाऊ इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ किती असू शकतो त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक आजचा जो पहिला विषय आहे, पहिलं कॉलेज जे आहे ते म्हणजे Krishna Institute of Medical Sciences Karad. या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्ये चार लाख तीस हजार एकशे पासष्ट एवढ्या ऑल इंडिया रँकला ॲडमिशन पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं आहे, परंतु पुढच्या राऊंडमध्ये मात्र या ठिकाणी चार लाख पंचेचाळीस हजार पर्यंत जरी तुमचा रॅ ऑल इंडिया रँक असेल तरीसुद्धा तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं आहे. म्हणजे या ठिकाणचा कट ऑफ हा कमी जाईल असं मला सर्वसाधारणपणे वाटतं आहे, कारण या ठिकाणी फीस थोडीशी जास्त आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे D Y Patil Medical Sciences and Research Centre Kolhapur. हे जे कॉलेज आहे या ठिकाणी तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे साठ एवढ्या मार्क्सच्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये विद मिळालेलं होतं आणि ते मात्र यावर्षी तीन लाख पंचवीस हजार एवढ्या रँकपर्यंत आपल्याला जाऊ शकतं, म्हणजे थोडासा कट ऑफ हायर साईडनं जाईल असं मला सध्या वाटत आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे Bharati Vidyapeeth and deemed university medical college Pune, दोन लाख नव्याण्णव हजार सातशे तेहतीस एवढ्या मार्क्सला पहिल्या राऊंडमध्ये या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. ते मात्र आपल्याला तीन लाख पंधरा हजारापर्यंत आपला कट ऑफ जाऊ शकतो, म्हणजे भारती विद्यापीठाचा कट ऑफ हा थोडासा खाली जाईल असं मला वाटतं आहे, कारण त्या ठिकाणी ग्रोथ आणि त्या ठिकाणी फीज आहे ती थोडीशी जास्त साईडने आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे Siddhartha Institute of Medical Sciences T Begur.
टी बेगूरमध्ये हे एक सिद्धार्थाचं दुसरं युनिट आहे की जे सिद्धार्था टुमकूर म्हणून एक आहे. सिद्धार्थाच्या टी बेगूरच्या इन्स्टिट्यूटचा कट ऑफ फर्स्ट राऊंडमध्ये तीन लाख पासष्ट हजार छत्तीस एवढा होता, तो मात्र आता तीन लाख पंच्याऐंशी हजारापर्यंत आपल्याला जाऊ शकतो, म्हणजे टी बेगूरचं मेरिट खाली येऊ शकतं असं मला सध्या तरी वाटतंय. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे Sumandeep medical sciences, Sumandeep deemed university M B B S college Vadodara. या ठिकाणी दोन लाख सत्त्याण्णव हजार दोनशे सत्त्याण्णव एवढ्या जनरल मेरिटच्या विद्यार्थ्याला लागलेलं होतं, ते मात्र तीन लाख पाच हजारापर्यंत cut off all India rank असणाऱ्या विद्यार्थ्याला सेकंड राऊंडमध्ये कॉलेज मिळू शकेल सुमनदीपचं. या ठिकाणी मात्र कट ऑफ थोडासा खाली जाणार आहे असं माझं म्हणणं आहे. त्याचबरोबर त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे तो म्हणजे जैन मायनॉरिटी. जैन मायनॉरिटीचं या ठिकाणी पाच लाख शहाण्णव हजार एकशे सत्त्याण्णव एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेलं होतं, ते पुढल्या वर्षी चार लाख चाळीस सहा लाख चाळीस हजार एवढा जरी रँक असेल तरीसुद्धा तुम्हाला जैन मायनॉरिटीच्या विद्यार्थ्याला मिळू शकेल सुमनदीप मेडिकल मेडिकल कॉलेज वडोदरा. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे Siddhartha institute of medical sciences Tumkur. हे सिद्धार्थाचं पहिलं युनिट आहे. या ठिकाणी आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये दोन लाख त्र्याण्णव हजार दोनशे दहा एवढ्या मार्क्सच्या विद्यार्थ्याला लागलेलं होतं, ते मात्र दोन लाख एक्क्याण्णव हजारापर्यंत लागू शकेल, म्हणजे अगदी थोडासा कट ऑफ वरती जाईल असं मला सध्या वाटत आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे ते म्हणजे Datta Meghe institute of medical sciences Nagpur. या ठिकाणी पाच लाख दहा हजार तीनशे चौ सोळा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी मिळालेलं होतं. इथं सीट्स थोडे कमी राहिलेले आहेत, त्यामुळे पाच लाख पाच हजारापर्यंत इथला कट ऑफ जाईल, म्हणजे थोडासा हायर साईडनं जाईल, एक पाच मार्कांनी वरती जाईल असं मला तरी सध्या वाटतंय. Datta Meghe institute of medical sciences किंवा जवाहरलाल नेहरू मेडिकल सायन्सेस दत्ता मेघे वर्धा असं म्हटलं जातं, त्याला पाच लाख अकरा हजार पाचशे पंचेचाळीस एवढ्या मार्क्सच्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे, ते मात्र पाच लाख बावीस हजारपर्यंत रँकपर्यंत मिळू शकेल, म्हणजे जवळपास पाच ते सात मार्कांना कट ऑफ थोडासा खाली येईल दत्ता मेघे वर्धाचा. त्यानंतर Bharati Vidyapeeth medical college deemed university Sangli या ठिकाणी पाच लाख चौदा हजार आठशे एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं आहे, ते मात्र पाच लाख पाच हजारापर्यंत म्हणजे जवळपास पाच ते सहा मार्कांनी कट ऑफ वरती जाईल असं मला तरी सध्या वाटतंय. त्यानंतर डी वाय पाटील मेडिकल काय मेडिकल कॉलेज मुंबई या ठिकाणी पाच लाख एकोणसाठ हजार तीनशे एक एकवीस एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे, ते मात्र सहा लाख पाच हजारापर्यंत सुद्धा मिळू शकणार आहे, म्हणजे जवळपास या ठिकाणी सुद्धा आपल्याला जवळपास तीस ते चाळीस मार्कांना कट ऑफ खाली येईल असं मला सध्या वाटतंय. D Y Patil medical college Pune या ठिकाणी पाच लाख अडुसष्ट हजार सहाशे चौ सदोतीस एवढ्या मार्क्सच्या विद्यार्थ्याला मिळालेलं होतं, ते मात्र सहा लाख दहा हजार एवढ्या मा रँकपर्यंत असल्या तरीसुद्धा तुम्हाला डी वाय पाटील पुणे मिळू शकेल असं मला सध्या वाटतंय. आणि या ठिकाणचा जो मेरिट आहे ते दरम्यान दहा ते वीस ते बावीस मार्काने कमी येऊ शकेल असं मला सध्या वाटत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, J R Institute of Medical Sciences Tamil Nadu चेन्नईमध्ये असणारे हे नवीन कॉलेज आहे. पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चौदा एवढ्या रँक असणाऱ्याला पहिलं कॉलेज मिळालं होतं, ते मात्र खूप कमी होणार आहे आणि सहा लाख ऐंशी हजारापर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो असा सर्वसाधारणपणे अंदाज आहे. एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे ते म्हणजे Jawaharlal Nehru Medical College, K L E University Belgaum या ठिकाणी एक लाख त्रेपन्न हजार आठ एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं होतं, ते मात्र एक लाख साठ हजारापर्यंत म्हणजे दरम्यान चार ते पाच मार्कांना कट ऑफ खाली जाईल असं मला सध्या वाटतं आहे. M G M Mahatma Gandhi Mission M G M Kamothe Mumbai या ठिकाणी एक लाख त्र्याऐंशी हजार सहाशे सत्त्याहत्तर एवढा हायर साईडने कट ऑफ लागलेला होता, ते मात्र एक लाख पंच्याऐंशी हजार एवढ्यापर्यंत आपल्याला मिळू शकेल, म्हणजे दोन ते तीन मार्कांना कट ऑफ खाली येईल असं मला तरी वाटतंय. त्यानंतर एस डी यू कोलार किंवा Shri Devraj University Medical College Kolar या ठिकाणी दोन लाख सोळा हजार एकशे ब्याऐंशी एवढ्या मार्क्सने मार्क ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं कॉलेज मिळालेलं होतं, तेच शेवटचं विद्यार्थ्याला मिळालेलं होतं, तेच एस डी यू कोलारचं मात्र कट ऑफ हा दोन लाख बावीस हजारापर्यंत जाऊ शकेल, म्हणजे थोडासा कट ऑफ खाली जाईल, पाच ते सहा मार्कांना खाली जाईल असं मला वाटतंय. त्याचबरोबर एक्सपेक्टेड कट ऑफ जे आहे ते एम जी एम औरंगाबाद किंवा संभाजीनगर दोन लाख सतरा हजार चारशे सत्तेचाळीस एवढा कट ऑफ या ठिकाणचा all India rank last admitted कॅन्डिडेटचा होता, तो दोन लाख पंधरा हजारापर्यंत म्हणजे पाच ते सात मार्कांनी कट ऑफ वरती जाईल. जे जी एम एम हुबळी किंवा त्याला के एल ई इन्स्टिट्यूटचं मेडिकल कॉलेज हुबळी असं म्हणतो, या ठिकाणी दोन लाख चार हजार एकशे सात एवढा हायर साईडनी कट ऑफ लागलेला होता. तसाच कट ऑफ यावर्षीसुद्धा दोन लाख दोन लाखापर्यंत किंवा एक लाख पंच्याण्णव हजारापर्यंत म्हणजे पाच ते सहा मार्कानं सात ते नऊ मार्काने जवळपास हुबळीच्या के एल ईचा कट ऑफ वरती जाऊ शकतो असं मला वाटतंय. M G M Medical College Vashi हे नवीन कॉलेज आहे, दोन हजार तेवीसची स्थापना आहे. या ठिकाणी दोन लाख एकतीस हजार चारशे एकोणनव्वद मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं होतं, ते मात्र दोन लाख वीस हजार एवढा जरी रँक असेल तरी मिळू शकेल, म्हणजे जवळपास नऊ ते दहा मार्कांना कट ऑफ वरती जाईल असाच सर्वसाधारणपणे अंदाज आहे. एम जी एम नेरूळ हे नवीन दोन हजार चोवीसची स्थापना असणारं कॉलेज आहे. दोन लाख छप्पन हजार आठशे एकोणऐंशी एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं होतं, ते दोन लाख त्रेचाळीस हजारापर्यंत हे जाऊ शकेल, म्हणजे एकंदरीत जवळपास दहा ते पंधरा मार्कांनी नेरूळचा सुद्धा कट ऑफ वरती जाईल असंच आपल्याला वाटत आहे.
बी एल डी विजापूर, ज्याला आपण doctor B M Patil medical college Vijapur असं म्हणतो, दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे पंचावन्न एवढा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं होतं. ते मात्र कट ऑफ आपल्याला दोन लाख साठ साठ हजारापर्यंत जाईल, म्हणजे जवळपास एक दोन तीन मार्कांना कट ऑफ खाली किंवा वरती, थोडासा वरतीच जाईल, असं एक दोन तीन मार्कात जाईल, पण फार वर जाणार नाही असं तरी सध्या मला वाटत आहे. एकंदरीत बऱ्याच वेळा चेन्नईमधले काही कॉलेजेस आहेत की ज्यामध्ये वेल्स मेडिकल कॉलेज आहे की त्या ठिकाणी कट ऑफ एकशे सदोतीस होता. जे आर मेडिकल कॉलेज आहे त्या ठिकाणी तीनशे सात एवढा होता. त्याचबरोबर काही Laxminarayan institute of medical sciences Pondicherry या ठिकाणीसुद्धा दरम्यान एकशे सत्तावन्नवर पर्यंत होता. या सर्व मेडिकल कॉलेजचा कट ऑफ जो आहे तो थोडासा दहा ते पंधरा मार्कांनी किंवा पंचवीस मार्कापर्यंतसुद्धा हायर साईडनं जाऊ शकतो. वेल्स मेडिकल कॉलेजचा सुद्धा कट ऑफ थोडा खाली खालीच होता. मीनाक्षी मेडिकल कॉलेजचा सुद्धा कट ऑफ हा खूपच कमी होता, तो सुद्धा थोडा दहा ते वीस पंचवीस मार्कांनी कट ऑफ सेकंड राऊंडमध्ये जास्त जाण्याची शक्यता आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काही कॉलेजचा कट ऑफ थोडासा खाली येतो. वास्तविक पाहता आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या पाच ते दहा वर्षापासूनचा डीम्ड कॉलेजचा कट ऑफ हा वरच्याच साईडनं राहिलेला आहे. काहीच कॉलेजचा कट ऑफ खाली येतो. त्यामध्ये काही कॉलेजेसचं तसे नावं पण आपल्याला घेता येऊ शकतात, परंतु आपण जे सांगितलेले आहेत ते महाराष्ट्र, कर्नाटका किंवा ज्या ठिकाणी आपले सर्व विद्यार्थी ॲडमिशन घेतात अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी गीताम म्हणून एक इन्स्टिट्यूट आहे की ज्या ठिकाणी आपल्याला विशाखापट्टणम या ठिकाणी आहे की जे डीम्ड युनिव्हर्सिटीचं एकमेव कॉलेज आंध्र प्रदेशमधील आहे. या ठिकाणी ब मात्र आठ लाखापर्यंत किंवा नऊ लाखापर्यंत असतील मार्क असतील तरीसुद्धा हे कॉलेज आपल्याला मिळू शकतं. या ठिकाणी पंचवीस लाख रुपये पर इयर फीज आहे. त्यानंतर मल्लारेड्डी वुमन्स मेडिकल कॉलेज आणि मल्लारेड्डीचं जनरल मेडिकल कॉलेज असे दोन दुसऱ्या राऊंडमध्ये आलेलं आहे. हे मात्र हैदराबाद या सिटीमध्ये असल्यामुळं हे सर्वांच्या नजरेस पडणारं हे कॉलेज आहे. त्यामुळं या ठिकाणचा कट ऑफ आहे तो साडेतीनशे ते चारशेच्या आसपास राहील असं सर्वसाधारणपणे आपल्याला वाटतंय. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो डीम्ड कॉलेजमधील महाराष्ट्र राज्याच्या आसपासच्या असणाऱ्या पंचवीस ते तीस कॉलेजेसचा जो कट ऑफ आपल्याला एक्सपेक्टेड राऊंड टूमध्ये किती असू शकतो या संदर्भातला व्हिडिओ बनवण्याचा आपण जो प्रयत्न केला आहे तो हा प्रयत्न आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.